जामठी शिवारात बिबट्याचा थरार, दोन पाळीव जनावरांची शिकार झाली असून गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बेसुमार जंगलतोड आणि भक्ष्य अभावामुळे बिबट्या मानवी वस्त्यांकडे धाव घेत असल्याचे चित्र उभे राहत आहे. murtijapur तालुक्यातील जामठी गावात बिबट्याच्या थराराने गावकरी हादरले आहेत. बेसुमार जंगलतोड, पाण्याचा अभाव आणि भक्ष्य न मिळाल्याने बिबट्याने मानवी वस्त्यांकडे धाव घेतली आहे. काल रात्री एक ते दीड वाजताच्या सुमारास बिबट्याने गावातील दोन पाळीव वासरांवर हल्ला करत त्यांची शिकार केली. यापुढे जामठी व परिसरातील गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावकरी सांगतात की बिबट्या सध्या सतत गावाजवळ फिरत असून भक्ष्य शोधत आहे. पारंपरिक शिकार न मिळाल्याने पाळीव जनावरांवर त्याचे हल्ले वाढत आहेत. जर वेळीच उपाययोजना केली गेली नाही तर भविष्यात हा बिबट्या माणसांवर हल्ला करू शकतो, अशी भीती गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. वन विभागाने घटनास्थळी भेट देत पंचनामा केला आहे. मात्र गावकरी वन विभागाच्या कार्यवाहीवर नाराजी व्यक्त करत आहेत. बिबट्याला जेरबंद करून त्याला जंगलात सोडावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. बेसुमार जंगलतोड आणि अवैध शिकारीमुळे बिबट्या वाघ, सिंह यासारख्या प्राण्यांपेक्षा लवचिक स्वभावाचा असून कोणत्याही परिस्थितीत जुळवून घेऊ शकतो. मात्र या विस्थापनामुळे बिबट्याचा संघर्ष अधिक वाढला आहे. वन्यजीव संरक्षणासाठी प्रभावी उपाययोजना करणे ही काळाची गरज असल्याचे पर्यावरण तज्ज्ञांचे मत आहे. वन विभागाकडून बिबट्याला शोधण्यासाठी विशेष पथक तैनात करण्यात आले असून लवकरच तो जेरबंद केला जाईल अशी माहिती मिळाली आहे.
आम्ही पोलीस पाटील जामठी खुर्द येथील. काल रात्री आमच्या इथं दीड दीड ते दोनच्या सुमारास दोन जनावरांना अं, वास वासरी नाही, एक दीड वर्षाची, एक एक वर्षाची, दोन्ही याच्यावर ज जंगली जनावरांना हल हल्ला केला. हं, त्याच्यात दोन वासरे, एक गळ्याला हे केलं, गळा तोडून रक्त पिलं आणि एक माग समोरच्या पायाजवळची मांडीजवळचं मांस खाल्लं. हं. तर वन वन विभागाचे काय म्हणतात अधिकारी आलते, ती तपासणी करून गेले, तर ते बिबटे आहे म्हणून असं सांगितलं त्यांनी.
कर्मचारी.
हां, आणि ते एक नसून दोन आहे बिबट्या. आणि गा- गावकऱ्यांसाठी एक सा हे सांगितलं त्यांनी की तुम्ही स्वतःचं संरक्षण स्वतः करा, रात्रीचे टार्च घेऊन सोबतीला कोणी घेऊन त्याच वेळेस शेतात जा. आता सर्व पंचनामा झाला, नुकसान भरपाईचे पंचनामा झाला दोन्ही जनावरांचा आणि वन अधीक्षक निघून गेले.